पार्वतीपुत्र निर्मित याबद्दल आम्हाला माहिती सांगा.
पार्वती पुत्र निर्मित अविअनिल कलामंच. पार्वती आमच्या आईचं नाव आहे आणि पार्वतीचे पुत्र आम्ही अविअनिल आणि हा आमचा कलामंच, म्हणून पार्वती पुत्र निर्मित अविअनिल कलामंच असं त्याचं नाव आहे.
म्हणजे ह्या नावामागचं रहस्य असं आहे, खूप लोकांना माहीत पण नव्हतं.
हो.
मित्रांनो, हा व्हिडिओ देखील एक इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आपल्यासोबत आता आहेत अविनाश दादा गराटे. यांच्याकडून आहे ना त्यांच्या नमन मंडळाबद्दल आपण माहिती घेणार आहे.
नमस्कार, मी अविनाश राजाराम गराटे, अनिल सरांचा मोठा भाऊ. तर आज आमचा इथे छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर दादर येथे कार्यक्रम होणार आहे नमनाचा.
दादा, तुमच्या नमनबद्दल आम्हाला माहिती सांगा. पार्वतीपुत्र निर्मित याबद्दल आम्हाला माहिती सांगा.
पार्वती पुत्र निर्मित अविअनिल कलामंच. पार्वती आमच्या आईचं नाव आहे आणि पार्वतीचे पुत्र आम्ही अविअनिल आणि हा आमचा कलामंच, म्हणून पार्वती पुत्र निर्मित अविअनिल कलामंच असं त्याचं नाव आहे.
म्हणजे ह्या नावामागचं रहस्य असं आहे, खूप लोकांना माहीत पण नव्हतं.
हो. हां. नमन मंडळ तसं बघायला गेलं तर आम्ही आमचा गाव ओळी, आंबीवाडी आमची वाडी आणि तालुका जिल्हा रत्नागिरी असं आमचं गाव आहे. तर ते आम्ही गावात लहानपणापासून करायचो. पण इकडं मुंबईला आल्यानंतर आम्ही 2000 सालापासून हे चालू केलं आहे नमन, हा कलामंच चालू केला आहे आणि आज हे 25-26 वर्ष आज रंगदेवतेची आम्ही सेवा करतो आहे असं. आणि रसिक प्रेक्षकांनी आम्हाला आशीर्वाद दिलेत म्हणून आज एवढे वर्ष हा प्रवास आमचा आनंदात चालू आहे.
अजूनपर्यंत कुठे कुठे कार्यक्रम केला गावामध्ये?
गावामध्ये संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि मुंबईमध्ये या महानगरीमध्ये आम्ही कार्यक्रम करत असतो. नमनाचे कार्यक्रम करतो, शक्तितुऱ्याचे कार्यक्रम करतो, त्याचबरोबर नाटक, ऑर्केस्ट्रा आणि शॉर्ट फिल्म, वेब सिरीज असंही
ते लोककलेमध्ये आवड कशी निर्माण झाली
बघा, ह्या कोकणी माणसाला लोककलेमध्ये आवड निर्माण व्हावी लागत नाही, ती त्याच्या रक्तामध्येच परंपरा ती चालत आलेली असते. तर आमचे आजोबा खरं बघायला गेले तर ते नमनकरी होते, म्हणजे जे म्हणणी म्हणणारे होते, गाणारे होते. आणि ते मी लहान असल्यापासून ते मला घेऊन जायचे नमनामध्ये आणि त्यांच्या बाजूला उभे करायचे आणि ते मग हे चालू झालं. आईचे बाबा ते पण नमनकरी होते आणि माझ्या पत्नीचे बाबा तेही नमनकरी. म्हणजे हा असा योगायोग जुळून <laughs> आलेला असा काय म्हणायला हरकत नाही. आणि ते आम्ही आता हे पुढे वारसा चालू आहे. ही एक आपली लोककला ही पुढे साता समुद्रापार नेण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत आणि आमच्याबरोबर चांगले चांगले लोक पण ह्या कलेमध्ये उतरत आहेत. बरं वाटतंय.
आणि आता मुंबईमध्ये कसा रिस्पॉन्स आहे आणि तुमचा मुंबईचा कलामंच कसा तयार झाला?
मुंबईचा कलामंच म्हणजे आम्हाला पण असं वाटलं की आपला पण कलामंच पाहिजे, आपली ही तळागाळातील जे लोक आहेत, जे कलाकार आहेत, त्यांना रंगमंच मिळाला पाहिजे, कारण तो मिळणं महत्त्वाचं आहे.
हां.
कारण आपल्या ह्या कोकणामध्ये ना जबरदस्त 101 कलाकार आहेत.
हो.
तर आम्ही अशा नवीन नवीन कलाकारांना घेतो आणि हा कलामंच पुढं ही आपली कला जोपासत असतो.
धन्यवाद दादा, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि धन्यवाद. तुमच्याही चॅनलला भरपूर लाईक्स, व्ह्यूज आणि सबस्क्राईब मिळू देत अशी मी रंगदेवतेची प्रार्थना करतो आणि धन्यवाद.
हे लागल्यात बघा या साऱ्यांच्या नजरा, लागल्यात बघा या साऱ्यांच्या नजरा, डोईत माळलाय या बोली गजरा, काका माका बघताय तुम्ही कशाला? मावशी निघाली, मावशी निघाली मथुरे बाजाराला, मावशी निघाली, मावशी निघाली मथुरे बाजाराला.
मावशी निघाली, मावशी निघाली मथुरे बाजाराला, मावशी निघाली, मावशी निघाली मथुरे बाजाराला.
लागल्यात बघा या साऱ्यांच्या नजरा, लागल्यात बघा या साऱ्यांच्या नजरा, डोईत माळलाय या बोली गजरा, टाका माका बघताय तुम्ही कशाला? मावशी निघाली, मावशी निघाली मथुरे बाजाराला, मावशी निघाली, मावशी निघाली मथुरे बाजाराला.
मावशी निघाली, मावशी निघाली मथुरे बाजाराला, मावशी निघाली, मावशी निघाली मथुरे बाजाराला.
ए ए ए हे ओ रातभर करू नका सारी, दुखते माझी कंबर,
दुखते माझी कंबर, दुखते माझी कंबर.
हलवून हलवून उठला नवरा, लागलाय त्याचाही नंबर,
लागलाय त्याचाही नंबर, लागलाय त्याचाही नंबर.
मी बाई मावशी तरी बी हौशी, मी बाई मावशी तरी बी हौशी, मेला पडला तरी माझ्या गाठीला. मावशी निघाली, मावशी निघाली मथुरे बाजाराला, मावशी निघाली, मावशी निघाली मथुरे बाजाराला.
मावशी निघाली, मावशी निघाली मथुरे बाजाराला, मावशी निघाली, मावशी निघाली मथुरे
लागल्यात बघा या साऱ्यांच्या नजरा, लागल्यात बघा या साऱ्यांच्या नजरा, डोईत माळला या बोली गजरा, टाका माका बघताय तुम्ही कशाला? मावशी निघाली, मावशी निघाली मथुरे बाजाराला, मावशी निघाली, मावशी निघाली मथुरे बाजाराला.
मावशी निघाली, मावशी निघाली मथुरे बाजाराला, मावशी निघाली, मावशी निघाली मथुरे बाजाराला.
हे.